स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. बाभळेश्वर येथे अवैध अंमली पदार्थ गांजा बाळगणाऱ्या इसमावर लोणी पोलिसांनी कारवाई केली आहे. यामध्ये एका आरोपीला ताब्यात घेतलं असून पाच किलो गांजा अंदाजे सुमारे चाळीस हजार रुपये किमतीचा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दीड ते दोन वाजताच्या सुमारास लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ पेट्रोलिंग करत असताना बाभळेश्वर तालुका राहता येथे श्रीरामपूर रस्त्यावरील सोहेल हायटेक सर्व्हिसेस समोर एक इसम पाठीस असलेले काळे व आकाशी रंगाचे बॅग यासह संशयितरित्या बावरताना दिसून आला. यावेळी त्यास ताब्यात घेऊन पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या समक्ष त्याच्याकडे तपास करता त्याने स्वतःचं नाव साबीर रमजान शेख, वय छत्तीस वर्ष, वॉर्ड नंबर एकोणचाळीस, मिर्झा गालिब मार्ग, राजीव वॉर्ड, बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेश असं सांगितलं. त्याच्या पाठीस असलेल्या बॅगमध्ये काय आहे असं त्यास विचारणा केली असता तो उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला. त्याच्याकडे कसून तपास करता त्याच्या बॅगमध्ये पाच किलो वजनाचा चाळीस हजार रुपये किमतीचा वापर गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला. सदरचा गांजा हा दोन निळसर रंगाच्या पिशव्यांना खाकी रंगाच्या चिकटपट्ट्या लावून पॅक करून सॅकबॅगमध्ये ठेवलेला होता. सदरचा मुद्देमाल दोन पंचांसमक्ष जप्त करण्यात आला. या घटनेबाबत निलेश सातपुते यांच्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध लोणी पोलीस स्टेशन येथे गुंगीकारक औषध औषधोद्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचं कलम आठ सी वीस बी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ हे करतात. आरोपी साबीर रमजान शेख यास गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. न्यायालयासमोर हजर करण्यात येऊन त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आली आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबम, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमणे, राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस उपनिरीक्षक Ashish Chaudhari, police head constable Asir Sayyad, police head constable Sainath Rashinkar, police head constable Sachin Shewale, police head constable Kalyan Kale, Nilesh Satpute यांनी केले. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.